दसरा मेळावा नारायणगड येणाऱ्या सर्व मान्यवरांचे सहर्ष स्वागत आहे. तरी आता जवळजवळ नारायणगडचा गड जवळ आलेला आहे. तरी सर्व आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. वाटाने भरपूर प्रमाणात सोय केलेली आहे आपल्या मराठा बांधवांनी. तरी जे काही येणार असेल त्यांनी सर्वांनी नाश्ता पाण्याची सोय वगैरे भरपूर प्रमाणात केलेली आहे. तरी सर्वांनी नाश्ता पाणी वगैरे, हे बघा, नारायणगड जवळच आलेला आहे. हे बघा, भरपूर प्रमाणामध्ये लोक आलेले आहेत आणि अजून येत पण आहेत. हे बघा, एक मावळा आपला चाललेला आहे.
खूप प्रमाणात पोलीस संरक्षण सुद्धा आहे. इथे बघा, पोलीस संरक्षण सुद्धा आलेलं आहे. तरी सर्वांचे जवळजवळ आता भरपूर प्रमाणात लोक आलेले आहेत. आणि हा आपला जरांगे पाटलांचा दुसरा मेळावा आहे. तरी सर आज नारायणगड इथे आलेलो आहोत, त्यामुळे सर्वांचे आपल्या यूट्यूबमध्ये स्वागत आहे. अजिंक्य कुर्ला दसरा मेळावा तुमचे सर स्वागत आहे. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा दसरा मेळाव्यानिमित्त. तरी हे बघा, मराठा बांधव सुद्धा नारायणगडच्या दिशेने खूप प्रमाणात आलेले आहेत. त्यामुळे सर्वांचे दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. मी रात्री पण आलो होतो लाईव्ह, परंतु काही कारणास्तव इथं नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे काय होऊ शकलं नाही. तरी आज आपल्या चॅनलवर सर्वांना पाटलांची सभा म्हणजे दसरा मेळावा पाहण्यात भेटणार आहे. तरी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच अजिंक्य तुमचं आपल्या यूट्यूबमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण कुठून जोडले आहात आणि आज आपल्या दसऱ्या मेळाव्याला आलात का नाही ते पण कळवा. बघा ना, काही अंतरावर नारायणगड आलेला आहे आणि नारायणगडच्या येणाऱ्या सर्व दसरा मेळाव्यानिमित्त खूप प्रमाणात सोय केलेली आहे बाबांनी सुद्धा आणि पाटील सुद्धा आता निघालेलेच आहेत. थोड्याच वेळामध्ये सभेला आपल्या दसरा मेळाव्याला सुरुवात पण होणार आहे. तरी आता बघा, खूप प्रमाणामध्ये लोक सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे आपलं ज्या माणसाने आपल्या आयुष्याचा कसला तरी बघितलं नाही आणि मराठा समाजाला आपल्या एक आरक्षण मिळवून दिलं, अशा जरांगे पाटील यांचा आज दसरा मेळावा आहे. तरी सर्वांनी आपण दसरा मेळाव्यासाठी नक्की या, जे आपल्या मराठ्याची शान वाढेल आणि हा दसरा एकदम संपन्न होईल. तरी मी आता थोडीशी आता तुम्हाला मी नारायणगडच्या तिकडे नेण्यास इथे लावली तर चांगलीच इतके वर जाते का सर?
हा, हे कारवाल्याला त्यांना नाही आज कुठं.
तुमचं चॅनल
आपला देश आपला महाराष्ट्र.
असं आहे का?
चला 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 चला.
किती झालं मराठी झालं
एक महिना.
तेव्हा ना? हां, माझं झालेलं आहे.
कोणचं आहे?
GK by Sudhir, मी GKचे बनत असतो.
असं आहे का?
हां.
कुठले आपण?
मी काय वडीचं आहे. हां.
काळवाडी इकडे येते जवळ.
हा हा. तुम्हाला अर्निंग आहे का चांगली?
मी अर्निंग कमी आहे सध्या, लाईव्ह कराल ना.
असं आहे का?
लाईव्ह ना हे वाढत ना आपलं.
हा, बरोबर आहे.
सबस्क्रायबर वाढ.
तुमचे किती झाले?
2000 वर झालते माझी.
असं आहे का?
हा.
17,000 आहे.
17 आहे का?
हा.
तुमचं चालू असेल अर्निंग?
अर्निंग चालू आहे. मागल्या महिन्यात $700 झाले.
आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आज आपलं मनापासून स्वागत आपल्या यूट्यूब. आता जवळच आज पाटलांची दसरा मेळावा होणार आहे. खूप प्रमाणामध्ये आपले मराठा बांधव आलेले आहेत, तरी त्यांचं दसरा मेळाव्यात येणाऱ्या सर्व त्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण लवकरच आज दसरा मेळाव्याकडे सुद्धा जाणार आहे. हे बघा, खूप प्रमाणामध्ये गाड्या पण आलेल्या आहेत. हे बघा, खूप प्रमाणामध्ये गर्दी पण आहे, रोडनी पण लोक आलेले आहेत. इकडे गाड्यांची संख्या सुद्धा खूप प्रमाणात आलेली आहे. आपल्या यूट्यूबवर नवीन नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळते. मित्रांनो, हे बघा, नारायणगड आता सभा थोड्या वेळातच चालू होणार आहे. तुळशीदास, मी गेवराई तालुक्यातून बीड जिल्ह्यातून जोडलं गेलेलं आहे. मी प्रॉपर माधवीचा आहे.
हे बघा, खूप प्रमाणामध्ये गाड्यांचे सुद्धा आलेले आहेत. हे बघा, नारायणगडचे एकदम वेश वगैरे कडक आहे. आता आपण पाटलाच्या सभेकडे जाण्याचा जवळच आलेले आहे. थोड्याच वेळात आम्ही मंदिराकडे आलेलो आहोत नारायणगडावरती. थोड्याच वेळात आपलं हे बघा, नारायणगडचं मंदिर वगैरे आहे. मराठा बांधव दसरा मेळाव्यानिमित्त चाललेले आहेत.
तुम्ही इकडे वरी आलात ना.